आज जलसंपदा विभागातही अतिशय महत्त्वाचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि जवळपास त्या ठिकाणी चाळीस प्रकल्प आणि शंभर कॅनॉल्स हे पूर्ण करण्याकरता आपण पंधरा हजार कोटी रुपये हे नाबार्डच्या माध्यमातून दीर्घ मुदतीचं कर्ज घेण्याकरता मान्यता दिली आहे. जे प्रकल्प आपण घेतलेले आहेत हे सगळे असे प्रकल्प आहेत की जे पुढच्या एक ते दोन वर्षात पूर्ण होऊ शकतात, ज्यांचं अंतिम टप्प्याचं काम बाकी आहे. आणि हे सगळे कॅनॉल्स आहेत की ज्याची एफिशियन्सी संपलेली आहे, त्याला नव्याने लाइनिंग करण्यात येणार असून आणि त्याचं अद्ययावतीकरण आपण करणार आहोत. हे जे काही आपण जे प्रकल्प पूर्ण करणार आहोत याच्यामुळे साडेतीन लाख हेक्टर जमीन ही त्या ठिकाणी सिंचनाखाली येईल आणि जवळपास या कॅनल्समुळे साडेचार लाख एकर, इकडे साडेतीन लाख हेक्टर नाही, साडेतीन लाख एकर आणि इकडे साडेचार लाख एकर अशी आठ लाख एकर जमीन ही ओलिताखाली येईल. अशा प्रकारच्या या प्रकल्पाला आज मान्यता देण्यात आलेली आहे.